नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला पीएम किसान योजनेच्या नोंदणी अंतर्गत काही नवीन नियम सांगणार आहे, काही नवीन बदल सांगणार आहे. हे बदल खूप अनेक शेतकऱ्यांसाठी धोकादायक आहे आणि हे बॅड न्यूज आहे, वाईट बातमी आहे अनेक शेतकऱ्यांसाठी. तर नेमकं काय आहे मी तुम्हाला सगळं सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, माझा प्रत्येक व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला माझ्या च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे व्हिडिओच्या, आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गेल्यानंतर सर्व माहिती वाचायची आहे. कारण माझ्याकडून जर काही सा सुटलं असेल तुम्हाला सांगता सांगता, समजा एखादं का कागदपत्र आहे किंवा एखादी अट आहे किंवा शर्ती आहे, तर ते सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाचू शकता तुम्ही. म्हणून तर बघा, नवीन मित्रांसाठी सांगू शकतो की आपल्या चॅनलवरती गव्हर्नमेंट स्कीम आणि सरकारी योजनांची माहिती दिली जाते. तर अशा प्रकारच्या सरकारी स्कीमसाठी आणि सरकारी माहितीसाठी, सरकारी योजनेसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा सरकारी योजनांची माहिती या ठिकाणी भेटत राहील. ठीक आहे. आणि हा व्हिडिओ तुमच्या स्टेटसला ठेवा, जेणेकरून माझ्या शेतकरी मित्रांना आणि तुम तुमच्या शेतकरी मित्रांना या ठिकाणी फायदा होईल. ठीक आहे. कारण मला बघा, महाराष्ट्रातल्या हजारो शेतकऱ्यांनी, नागरिकांनी सबस्क्राईब केलेला आहे आणि त्याचा लाभ ते या ठिकाणी घेत घेत आहेत प्रत्येक व्हिडिओचा. तर मित्रांनो, नक्कीच मला सबस्क्राईब करा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, या ठिकाणी आतापर्यंत सरकार तुम्हाला आता अठरावा हप्ता मिळणार आहे लवकर, सतरा हप्ते झालेले आहे. तुम्हाला सहा हजार देत असते एका वर्षामध्ये, तर दोन हजार दोन दोन हजाराच्या टप्प्यानं. तर बघा मित्रांनो, ही जेव्हा योजना दोन हजार अठरामध्ये सुरू झाली होती तेव्हा बरे बऱ्याचशा लोकांनी आपल्या मुलांच्या नावावर दोन दोन एकर शेती केली. दोन दोन एकर शेती आपल्या मुलांच्या नावावर केल्यामुळे मुलांनासुद्धा या ठिकाणी दोन दोन हजार रुपये सरकार पीएम किसान योजनेतरी मिळायला लागले. अशा प्रकारे सरकारला सरकारकडून पैसे घेण्याचं काम या ठिकाणी लोकं करत होते. परंतु सरकारने असे याच्यावर नियम आणलेला आहे, याच्यावर सरकार फक्त त्याच लोक त्याच लोकांचे कागदपत्र मान्य कर करणार आहे ज्या लोकांवर सर्वात जुना सातबारा आहे किंवा जे दोन हजार अठराच्या आधीपासून त्यांच्या नावावर सातबारा होता त्यांनाच फक्त मान्यता प्राप्त करणार आहे. कारण की काही शेतकरी घोटाळेबाज आणि भेसळ कागदपत्र करून या ठिकाणी पैसे घेत आहेत असं शासकीय अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, त्याच्यावरच हा नवीन नियम आहे. कदाचित मित्रांनो, माझ्या बोलण्यामुळे तुम्ही कन्फ्यूज झाले असाल, नेमकं मी काय म्हणत आहे. तर तुम्ही फक्त एक काम करा, या ठिकाणी पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन पूर्ण माहिती रीडिंग करू शकता, पूर्ण माहिती वाचू शकता, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी लवकरच तुम्हाला या ठिकाणी अठरावा पी अठरावा पी एम किसान योजना भेटणार आहे पैसे. त्याचबरोबर सोयाबीन आणि कापूस अनुदानसुद्धा तुम्हाला भेटणार आहे. मित्रांनो, फॉर्म भरत जे पीक विम्याचे फॉर्म असतात ते पीक विम्याचे फॉर्म भरत जा मित्रांनो. आणि आता त्याच्यावरसुद्धा एक नवीन अपडेट आली, ज्याच्या शेतीच्या सातबाऱ्यावर पीक विमाचा पीक विम्याची नोंद आहे, ज्याच्या शेतीच्या सातबाऱ्यावर पीक विम्याची नोंद आहे त्यांनाच फक्त पैसे भेटत आहे, बाकी कोणाला भेटत नाही आहे. आणि हे गोष्ट फक्त माझ्या सबस्क्रायबरला माहिती आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे खूप बेकार टाईम आहे, सबस्क्राईब करून घ्या. आणि सरकारी स्कीम तर कोणी कोणाला सांगत नसते, पण एक गोष्ट तुम्हाला मी शब्द देतो, जो जो माझे सबस्क्रायबर आहेत, ज्याने मला सबस्क्राईब केलेला आहे, त्या व्यक्तीचं नुकसान भारत सेना या ठिकाणी होऊ देणार नाही, क्योंकि दुश्मनों की लाइन, दोस्तों की स्माइल और भारत सेना की स्टाइल को कभी नज़रअंदाज मत करना. तर बघा मित्रांनो, भारत सेना तुमच्यासोबत तुमच्या बाजूने उभा आहे. कुठल्याच प्रकारची अडचण भारत सेना त्याच्या मित्रांना येऊ देणार नाही. मित्रांचा मित्र आणि शत्रूचा शत्रू. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला जर रील शॉर्ट्स यूट्यूबवर किंवा इतर याच्यावर रिकामे शॉर्ट्स बघितल्यापेक्षा तुम्ही या ठिकाणी माझे यूट्यूब चॅनलवर जा, माझे व्हिडिओ बघा, खूप महत्त्वाचे आणि स्कीमचे व्हिडिओ आहेत ते बघा. त्यानंतर शॉर्ट्समध्ये बघा, मी कमीत कमी योजनेमध्ये तुम्हाला कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त योजना सांगितलेल्या आहे. मित्रांनो, कसं आहे, सरकार तुमच्यासाठी एवढ्या योजना राबवते, पण तुम्हाला कोणी सांगत नाही, हे खरं तर चुकीचं आहे, ते सांगायला पाहिजे लोकांनी, वो सांगत नाही, ठीक आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी सरकार तुम्हाला अनुदान देते. मी एक मोफत मोफत ट्रॅक्टर योजना बनवलेली आहे मी. ते मोफत ट्रॅक्टर योजना काय आहे त्याची माहिती घेऊन घ्या, ती व्हिडिओ बघा मोफत ट्रॅक्टर. नंतर एस बी आयचा नवीन नियम आलेला आहे, तो नियमसुद्धा बघा. एक आधार कार्ड आणि पॅन कार्डवर नवीन नियम आला, तो सुद्धा नियम बघा. टेन्शन घेऊ नका, थोडीशी लाईन गेली होती, ठीक आहे. तर बघा ते व्हिडिओसुद्धा बघून घ्या मित्रांनो. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह, नवीन गव्हर्नमेंट योजनेसह. तुम्ही जर शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्या स्टेटस व्हॉट्सअपच्या स्टेटसवर टाका, जेणेकरून इतरसुद्धा शेतकरी मित्रांना फायदा होईल मित्रांनो, ठीक आहे. तर भेटू एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व मित्रांना जय हिंद, जय महाराष्ट्र.